दिनांक 9/2025 रोजी भुसावळ येथील प्रभाग क्रमांक 18 पंचशील नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट सामाजिक न्याय विभागाचे रावेर लोकसभा मतदारसंघ जळगाव जिल्हा कार्याध्यक्ष मुन्नाभाई सोनवणे यांच्या हस्ते नारळ फोडून अनेक वर्षापासून प्रलंबित अमृत योजना अंतर्गत कामाला सुरुवात झाली. गेल्या अनेक वर्षापासून पंचशील नगर येथील गोरगरीब जनता पिण्याच्या शुद्ध पाणीपासून वंचित होती. याकरिता मुन्नाभाई सोनवणे यांनी लोकशाहीच्या मार्गाने भुसावळ नगर परिषदेवर वर्ष 2023 ते 2025 पर्यंत या कालखंडात सातत्याने पंचशील नगर येथील गोरगरीब जनतेला सोबत घेऊन धरणे, मोर्चे, आंदोलन व पाठपुरावा केला आहे. या मागणीचे मुन्नाभाई सोनवणे यांच्याकडे पुरावे आहे. तसेच 2 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष माननीय उमेश भाऊ नेमाडे यांच्या कार्यालयात वस्त्र उद्योग कॅबिनेट मंत्री आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली भुसावळ येथील विविध कामाच्या संदर्भात एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत मुन्नाभाई सोनवणे यांनी पंचशील नगर येथील अमृत योजना अंतर्गत त्वरित कामाला मार्गी लावा अशी मागणी केली होती. यावेळी वस्त्र उद्योग केंद्र मंत्री आदरणीय संजय भाऊ सावकारे यांनी मुन्नाभाई सोनवणे याला आश्वासन दिले होते. अमृत योजनाचे काम सर्वप्रथम पंचशील नगरातून सुरू होणार आहे अशी दखल घेतली होती आणि भुसावळमध्ये सर्वात प्रथम पंचशील नगर येथील गोरगरीब जनतेचा पिण्याच्या शुद्ध पाणीचा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावला आणि या ठिकाणी दि. 2 सप्टेंबर 2025 रोजी अमृत योजना अंतर्गत काम सुरू झाले. मुन्नाभाई सोनवणे यांनी 3 वर्ष परिश्रम घेऊन या कामाला यश मिळवला. पंचशील नगर येथील सर्व गोरगरीब जनतेच्या वतीने वस्त्र उद्योग कॅबिनेट मंत्री आदरणीय संजय भाऊ सावकारे यांचे आभार मानले. तसेच यावेळी पंचशील नगर येथील गोरगरीब जनतेने मुन्नाभाई सोनवणे यांचे कामाचे कौतुक करून आभार मानले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
3 साल झाले त्याईनं मुन्ना भाऊनच केलं ते अमृत योजनाचं त्याईनं प्रकरण टाकलं तर त्याईनं केलं. आम्ही मोर्चा पण नेला होता, पाणी नाही येतं तर हे केलं, हे मुन्ना भाऊनं केलं. ते गल्लीतून टाकायला पाहिजे होती पहिली पाईपलाईन, तर त्यांना तिकून सुरुवात केली. आम्ही रातच्या 2-2, 3-3 वाजायला पाण्याला जागता, पाणी येत नाही. पाणी आला तर गंध पाणी येतं नळाईले.
गढूळ पाणी येते सर्व.
मग मोर्चाले पण हे भाऊच होते सोबत, मुन्ना भाऊ, मुन्ना सोनवणे. 3 वर्ष झाले पाण्याची समस्या, 3 वर्ष झाले त्यानं योजना टाकलंय प्रकरण.
आता 10-10 दिवस पाणी येत नाही आमच्याकडे, रोज पाणी यायला पाहिजे.
बोलो, क्या बोले?
पंचशील नगर एक हमारी गरीब बस्ती है और गरीब बस्ती के लिए आवाज़ उठा रहे हमारे मुन्ना भाई सोनवणे और जो भी योजना है उसके लिए जो मोर्चे मुन्ना भाई सोनवणे निकालते हैं और जो अमृत योजना का जो है ये मुन्ना भाई सोनवणे की वजह से यह पंचशील नगर में हुआ. जो प्रस्ताव दो पास हुआ ना, वो पंचशील नगर मुन्ना भाई सोनवणे की वजह से. जो गरीब लोग हैं हमारे कोई पंचशील नगर में कोई गरीब लोग, दलित, मुस्लिम सब समाज के लोग रहते हैं यहाँ पर और उनके लिए आवाज़ उठाते हैं हमारे मुन्ना भाई सोनवणे.
हर महीने और महीने में 3 महीने मोर्चा निकालते हैं.
हाँ, और कुछ कुछ लोग ऐसे हैं यहाँ पर क्या आते पे गोता मार रहे.
25 तक के इन्होंने निवेदन दिए, इसके साक्षी पुरावे हमारे पास में। ये साक्षी पुरावे हैं 2023 से 2025 तक के जो भी अमृत योजना का जो भी है, हाँ, वो साक्षी पुरावा हमारे पास में। जो भी काम करे अमृत योजना का है, मुन्ना भाई नहीं करे।
प्रभाग क्रमांक 18 पंचशील नगरमधील महत्त्वाची प्रामुख्याने मागणी होती इथल्या रहिवाशांची, ती म्हणजे पिण्याचे शुद्ध पाणी. अमृत योजना अंतर्गत मी गेल्या अनेक वर्षापासून भुसावळ नगर परिषदेवर लोकशाहीच्या मार्गाने धरणे, मोर्चे, आंदोलन सातत्याने करत आहे. पंचशील नगर येथील गोरगरीब जनतेला सोबत घेऊन. याच्या व्यतिरिक्त 2 महिन्याआधी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय उमेश भाऊ नेमाडे यांच्या कार्यालयात एक मीटिंग आयोजित होती. त्या मीटिंगमध्ये आदरणीय संजय भाऊ सावकारे, वस्त्र उद्योग मंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली. त्या बैठकीत विविध प्रकारचे मागण्या होत्या. त्याच्यातून प्रमुख मागण्या मी पंचशील नगर येथील जे गोरगरीब जनतेकरता पिण्याचे शुद्ध पाणी होतं, त्या मागण्याकरता मी पुढाकार घेऊन आदरणीय संजय भाऊ सावकारेला भेटलो. त्या संदर्भात त्यांनी मला आश्वासन दिलं का लवकरात लवकर मी अमृत योजनेचं पाणीचा जो प्रश्न आहे पंचशील नगरचा गोरगरीब जनतेचा, तो मी तातडीने मार्गी लावणार. दिनांक 2/9/2025 रोजी प्रभाग क्रमांक 18 पंचशील नगर या ठिकाणी अमृत योजना अंतर्गत कामाला सुरुवात झाली. त्याबद्दल मी समक्ष पंचशील नगर गोरगरीब वासियांच्याकडून आदरणीय संजय भाऊ सावकारे यांचा आभार मानतो, धन्यवाद करतो. आणि काही लोक असे आहे का ज्यांनी कुठलंही काही न देता इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये अशा खोट्या बातम्या, खोटारडे लोक बातम्या देत आहे का आम्ही पंचशील नगरमधील पाणी पुरवठ्याकरता आम्ही काही ते पाठपुरावा केले. जर कधी पाठपुरावा केले असेल तर काहीतरी पुरावे तुमच्याकडे असेल, सादर करा, दाखवा. माझ्याकडे हे 20 ते 24 पासून तर 25 आजतागात या वर्षाच्या कालखंडात मी अनेकदा भुसावळ नगर परिषदेत सीओ साहेबांना समक्ष जनता, स्थानिक जनतेला घेऊन मागणी केलेली आहे का आमच्या लवकरात लवकर पाणीचा प्रश्न मार्गी लावा. आज रोजी आमचा पाणीचा प्रश्न मार्गी लागला आहे, म्हणून आम्ही आदरणीय संजय भाऊ सावकारे, वस्त्र उद्योग मंत्री यांचा मनापासून आभार मानतो आणि नगर परिषदेत सीओ साहेबांचा यांचा बी आभार मानतो.
आणि येणारा काळ, येणारा जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे. असे भूल थापा देणारे काही ह्या पंचशील नगरमध्ये लोक फोटो काढून घेतात, खोट्या नाट्या बातम्या टाकताय. म्हणून मी समक्ष पंचशील नगर वासियांना आव्हान करू इच्छितो का आपण अशा भूल थापायला देणारे खोटारे कार्यकर्ते इथं फोटो काढून घेतात, कामं कोणी करतो आणि नाव स्वतःला करून घेतात, अशा लोकांकडून सावध राहावा. कारण की मी माझ्या अंगावरून काळ्या ओवाळत नाही आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब, दलित, पीडित, शोषित, त्रस्त बहुजन बांधव, अल्पसंख्याक, हातमजूर, शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, भटके जाती जमाती, तेली, माळी, सडी, कोळी, कुंभार, चमार, लोहार, सोनार, आदिवासी, भटके जाती जमाती असे अनेक घटकांकरता मी अहोरात्र मोर्चाच्या माध्यमातून, निवेदनच्या माध्यमातून कामं करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या वतीने मी अनेक वेळा पंचशील नगरच्या अमृत योजनाच्या अंतर्गत सुरू करण्यात यावे. आज ते आमचं पूर्ण झालं, आमचं स्वप्न साकार झालं. म्हणून आपल्या सर्वांचं मी आणि विशेष करून पत्रकार बंधूंचं मी स्वागत करू इच्छितो. इथंच थांबतो. जय भीम, सलाम अलैकुम, राम राम, नमस्कार, आदाब.